हॅलो, नमस्कार. मी सृष्टी. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सो उन्हाळा चालू झाला आहे आता, तर मुलांना सुट्ट्या, सर्वांना सुट्ट्याच पडतात आणि गावची चाहूल लागते. तर काही काही लोक मामाच्या गावी, तर काही लोक स्वतःच्याच गावी असं जाऊन सुट्टीचा आनंद घेतात. तर गाव खाली झालेलं असतं, तर पुन्हा भरू लागतं. मी विचार केला की गावचे सुंदर सुंदर क्षण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवता येतील, पण नेटवर्क इश्यूमुळे मला हे दाखवता येत नाही आहे. तर मी बाहेर थोडंसं डोंगराच्या उंच भागावरती गेली तर ते मला दाखवता येतात. तर त्याच्यासाठी व्हिडिओ आपले दररोज येत नाही, तर त्याच्यासाठी I am really sorry. तर मला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही सकाळची पहाटेची वेळ आहे. तर आम्ही रात्री 5:30ला, 5:30, 4:30च्या आसपास आम्ही गाडीमध्ये बसलो होतो आणि आता आम्हाला 9:30 असे काय वाजले आहेत. तर आम्ही आता अर्ध्या रस्त्यामध्येच आहोत, म्हणजे आमच्या गावच्या. सो हे पूर्ण डोंगर दरी असे रस्ते आहेत. आता पुढेच माझं गावची जी सीमा बोलतात ती येईल आणि जो काय आनंद आहे तो तुम्हाला मी सांगूच शकत नाही. तर ही मोठी नदी होती, तर ती खूप पावसामध्ये तर खूप मोठ्या पाण्याने भरलेली असते. तर हे आंब्यांच्या बागा आहेत रस्त्याने लागलेल्या चालू, आणि बघ जिकडे जाणार तुम्ही तिकडे तुम्हाला आंबा, काजू, फणस हे झाडं तर दिसणारच कोकणामध्ये. तर घरी जाताच आम्हाला मस्तपैकी पाणी वगैरे पिऊन हे आंबे खायला मिळाले आणि मस्तपैकी आंब्यावरती ताव मारला. मग हे आमच्याकडे हे मच्छी होती, तर ती साफ करून मस्तपैकी छान कालवण वगैरे बनवून जेवण झालं. तर फेरफटका मारतेवेळी बाहेर थोडा फेरफटका मारतेवेळी ही गुलाबाची मस्त छान झाडं होती. तर विचार केला काहीतरी त्याचं बनवावं. तर मग मी बनवते गुलकंद बनवते. तर त्याच्यासाठी मी ह्या पाकळ्या पूर्ण काढून स्वच्छ धुवून टाकल्यात, कारण धूळ वगैरे असते. तर ते आपण धुवून घ्यायचं आहे आणि छान सुकवून घ्यायचं आहे, वाळवून घ्यायचं आहे. तर ते वाळवून घेऊन मी छान मस्तपैकी गुलकंद रेडी केला आहे. लाईटीचा प्रकाश थोडा कमी असल्यामुळे मला नीट दाखवता येत नाही आहे. तर मी छान मस्तपैकी गुलकंद बनवला आहे. ती रेसिपी तुम्हाला नीट दाखवता येत नाही आहे, तरीसुद्धा मी थोडंफार केचप करण्याचा प्रयत्न केला आहे. सो त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि गूळ ते एवढंच टाकून छानपैकी ते आपण मेल्ट करून घ्यायचं आहे. तर आपला गुलकंद रेडी आहे. कोकणातील सुंदर पहाट तर ते दाखवते मी तुम्हाला. तर सकाळ झाली आहे, तर मी माझ्या घराच्या पाठच्या भागामध्ये आले. तर हे पूर्ण डोंगरच आहे, डोंगरदरी, झाडी झुडे झुडपं आणि त्या डोंगरावरती असे पावसाच्या वेळेस खूप छान सारे धबधबे असे दिसतात आणि इंद्रधनुष्याचं खूप छान सौंदर्य पाहायला मिळतं. तर हे आपण पावसामध्ये दाखवूच. सो माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep supporting. Thank you so much. Thanks for watching. Bye.